Aai kuthe kay karte या मालिकेतील अरुंधती आज घराघरात प्रसिद्ध आहे. Star प्रवाहावरील ही मालिका प्रचंड लोकप्रिय आहे. पाहूया यातील अरुंधतीची खरी जीवन कहाणी. अरुंधतीचं खरं नाव आहे madhurani Gokhale prabhulkar. तिचा जन्म आहे दोन मार्च एकोणीसशे ऐंशीचा. मधुराणी ही महाराष्ट्रातील भुसावळची आहे, पण तिचं बालपण आणि शिक्षण सर्व पुण्यात झालं. त्यांच्या अभिनयाची सुरुवात झाली ती वयाच्या सोळाव्या वर्षीपासून. स्वतःच्या स्क्रिप्टेड नाटकासाठी तिला पुरस्कार मिळाला. मधुराणी उत्तम गायिकासुद्धा आहे. सारे गमप या शोमध्ये तिने गायिका म्हणून भाग घेतला. मधुराणीने चित्रपटसुद्धा केले. तिचा पहिला चित्रपट होता सुंदर माझे घर. दोन हजार तीन साली गोड गुपित हा तिने स्वतः निर्मित केलेला चित्रपट होता. त्यानंतर नवरा माझा नवसाचा या चित्रपटात सहाय्यक भूमिकासुद्धा तिने केली. मधुराणीच्या पतीचे नाव आहे प्रमोद प्रभुलकर. त्यांना स्वराली नावाची एक मुलगी आहे. aai kuthe kay karte या मालिकेने तर तिला यशाच्या शिखरावर पोहोचवले. तिचा चाहता वर्ग अतिशय मोठा आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका. कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.